माझ्या कवितेचं नाव आहे शुभमंगल. हुरहुर ही मनी दाटली, मंगलवेळ ती जवळी आली. घटिका ही भरत आली, सगळे सोयऱ्यांची वर्णी लागली. मंगल अष्टकांचा सुस्वर कानी, झडे चौघडा आणि नौबती. गळ्यांत पडता वरमाला त्या, वधूच्या डोळ्यांच्या कडा ग ओल्या. मित्रमैत्रिणी हसून बोलती, बोला शुभमंगल बोला. माय पुसे लेकीला, काळजाचे होई पाणी. पित्याचा कंठ दाटतो, लेक चालली सासरी. श्रीमंत असे सासर, घरामध्ये असती नोकर. परी माहेराची सर पुन्हा नाही येणार. वळूनी बघती डोळे, पुन्हा पुन्हा मागे मागे. वळणावरती गेली गाडी, दृष्टीआड होय वाडी. आई बाबा काका मामा दिसेनाशी झाली. संसाराची गाडी हाकायला लेक चालली सासरला. संसाराची गाडी हाकायला लेक चालली सासरला. माझ्या कवितेचं नाव आहे नाती. करात घेऊनी कर हे हाती, संसारामध्ये हे प्रवेश करीती. सुखदुःखाचे हे नवे सोबती, घरकुल ते आपुले सजविती. जीवाशिवाचे हे सांगाती, करात घेऊनी कर हे हाती. आणा भाका गोड ही वचने देती, कितीक पाळती कितीक विस्मरती. रुसवे फुगवे चालू राहती, त्यातच जपता गोड ही नाती. करात घेऊनी कर हे हाती. गोड गुलाबी वर्षीही सरती, चाहूल लागते मग प्रीतीची. प्रीतीच्या त्या वेलीवरती गोंडस टपोरी फुले उमलती. करांत घेऊनी कर हे हाती. गोड गोड ती चिमणी बाळे, बोबड्या बोलाने दोघा रिझविती. आनंदाच्या कल्लोळातली जपली ही ती अतूट नाती. आनंदाच्या कल्लोळातली जपली ही ती अतूट नाती. करात घेऊन कर हे हाती.